माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेतर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवार 13 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर झाला. सदर परीक्षेत लिटिल एंजल इंग्लिश मिडीयम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी SSC परीक्षेत 100% यशाची परंपरा कायम ठेवली. कुमारी मदिहा निझामुद्दीन कुरेशी हिने 89.7% मिळवून प्रशालेत प्रथम क्रमांक पटकाविला. कुमारी मोहम्मद अदनान अब्दुल रजाक पेशीमाम याने 88.7% मिळवून द्वितीय क्रमांक आणि कुमार मोहम्मद तल्हा मोहम्मद इद्रिस कुरेशी व कुमारी शाहिस्ता शब्बीर शेख या दोघांनी 85.7% मिळवून तृतीय क्रमांक मिळवला. 10 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आले आहेत. तसेच इतरही विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे टक्के मिळाले आहेत. सर्व उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री हाजी अय्यूब मंगलगिरी साहेब, उपाध्यक्ष माननीय डॉक्टर श्री इलियास शेख सर, सचिव माननीय श्री उमर फारुख मुल्ला सर, संस्थेचे सदस्य माननीय श्री बरकत अली जहागीरदार सर, माननीय श्री शब्बीर पिरजादे सरांनी पुष्पगुच्छ व पेढे भरवून सत्कार केला. सदर विद्यार्थ्यांना इंग्रजी व समाजशास्त्र विषयासाठी सुफिया शहापुरे सरांनी अध्यापन केले. मराठी भाषेचे ज्ञानदान राहिल मुल्ला सरांनी केले. गणित विषयासाठी सौ नफिसा नदाफ यांनी तर सौ मुबशिरीन मुजावर यांनी विज्ञान विषयाचे अध्यापन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे समन्वयक माननीय श्री रियाज वळसंकर सरांनी केले, तर शेवटी मुख्याध्यापक माननीय श्री सुफियान शहापुरे सरांनी सर्वांचे आभार मानले. सदर कार्यक्रमास इरफान शेख सर, प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षिका शाहिस्ता शेख यांनी केले.